बांगर कुटुंबावरून हा बांगर कुटुंबाविषयी का जे काही झालेलं आहे त्याची चौकशी सुरू आहे त्याचे जे काही खटले आहेत ते आधीच कोर्टामध्ये सुरू आहेत जर, जर ते सिद्ध करतील जर त्याच्या विरोधात ते पुरावे देतील तर त्यांना शिक्षा होईल ज्यांनी हे सगळं कटकारस्थान केलंय आणि त्यांनी जर पुरावे देऊन निर्दोष मुक्तता झाली तर मला माझ्यासाठी चांगलं आहे माझी फॅमिली आहे ना ती पण या सगळ्यामध्ये अण्णांचं देखील नाव येतं की हे सगळे गुन्हे अण्णांनी दाखल केले असतील त्यांच्या हे बघा अण्णांनी तर केलं असेल तर त्याची कोर्टामध्ये पुराव्यानिशी त्याच्यातून योग्य हो, मार्ग काढला जाईल जे खोटे असतील त्यांच्यावर आरोप आणि जे खरे असेल तर सुटका त्यांची मी आज मी आज अण्णाची भगिनी मधून म्हणून इथे रिप्रेझेंट झालेली आहे माझी फॅमिली पण आहे पण मी आज अण्णाच्या वतीनं इथे आमचे आधी कौटुंबिकच संबंध होते अण्णा आमच्या कुटुंबाचे भाग आहेत बसलाय काय नेमकी मागणी आहे अण्णांविरुद्ध जो राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवा अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत ह्याच्यासाठी हे उपोषण त्याची सविस्तर चर्चा सुरू आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर तो सगळं ते सगळं पाहत आहेत आपले पोलीस प्रशासन ते सगळं बघून घेतील बो, बो, थे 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 थे। मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना तुमच्याकडे काही पुरावा आहे का, का। तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय शिवाय हे सगळं कस काय बोलू शकता अन्नावर कस काय चिखलफेक करू शकता तुम्ही आ? खरा खरा हाच चेहरा आहे का अण्णांचा हाच खरा चेहरा नाही अण्णांचा अण्णानं आन्ना खूप समाजकार्य केलेलं आहे खूप भगिनींचं कल्याण केलंय माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अन्नांसाठी आवाज उठू इच्छिते त्यांचं नेतृत्व करते मी आहे जोपर्यंत अण्णांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांनी अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जो पै जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे मी ते उपोषण करते अन्न त्याग करून